नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मस्तपैकी मिरचीची भजी बनवूया. तसंही पाऊस खूप पडतोय, तर अशा ह्याच्यामध्ये नेहमी होतात बेत, जे घरात अवेलेबल आपल्याकडे जे असतं सामान त्याच्यात आपण काही ना काही कुरकुरीत आणि गरमागरम करायच्या तयारीतच असतो. जास्तची भजीच केली जातात कारण ती पटकन होतात आणि चहाबरोबर खूप छान लागतात. तर बघा आपण इथे मिरच्या या अशा कट करून घेतल्या आहेत उभ्या आणि मी ह्याच्यातली बी काढून घेतली आहे. माझ्या ह्या पद्धतीने तुम्ही अशा अशा प्रकारे मिरचीची भजी करून घ्या. बघा किती छान लागतात ती. तर असं उभं पातळ पातळ कट केलं ना तर एकदम क्रिस्पी बनतात ती. आणि जर अख्खी मिरची आपण ठेवली ना आणि बेसनमध्ये डीप केली तर कधी कधी काय होतं, भजी तर क्रिस्पी होतात वरून, पण थंड झाल्यानंतर आतमध्ये बेसन जे असतं ना ते नुसतं असं पीठ खाल्ल्यासारखं लागतं. त्याच्यामुळे जर अशा प्रकारे केली तर पाईल्सवाल्यांना पण चांगली, कारण बी गेली पोटात तर पाईल्सचा प्रॉब्लेम किंवा त्रास होतोच माणसांना. तर बी काढून टाकायची, मुलांना पण चांगली, पाईल्सवाल्यांना पण चांगली, आपल्याला पण चांगली. तर बघा मी इथे ना पाच मिनटं मिरचीला ना मीठ लावून ठेवलं, कारण मीठ लावून ठेवलं ना की मग चवीला चांगलं लागतं, नाही तर कसं बॅटरमधचं मीठ ते आतपर्यंत पोहोचत नाही. त्याच्यामुळे वरचं बॅटर आहे ते किंवा वरचं कवर आहे ते असं चविष्ट लागतं आणि आतली मिरची आहे तिला मीठच लागत नाही. पण आधी थोडं मीठ लावून ठेवायचं, केळं असू दे, मिरची असू दे किंवा बटाटा, वांगं, ह्या सगळ्याला थोडंसं मीठ लावून आधी पाच मिनटं ठेवायचं. तर मी ठेवून दिलं आहे. बॅटरमध्ये बघा आपण बेसन घेतलं, हळद, मीठ, एक चमचा तांदळाचं पीठ टाकलं, ओवा टाकला आणि मस्तपैकी बॅटर करून घेतलं. हिंग टाकला आहे, तो मिस झाला आहे कुठेतरी कॅमेऱ्यामध्ये. आणि वरून कोथिंबीर टाकली आहे आपण. आणि तुम्हाला या स्टेजला जर सोडा पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, मी नाही टाकला आहे कारण सोडा जास्त तेल पितो, त्याच्यामुळे मी कुठच्याच प्रकारे भजी करते त्याच्यात टाकत नाही कधीच सोडा. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे टाका. आणि इथे आपलं तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे, तर ह्याच्यात आपण ही आता भजी सोडूया मिरचीची. आणि एकदम बघा फु फुलणार पण छान आहेत आणि कुरकुरीत पण छान होणार आहेत आणि मुलं पण आवडीने खाणार आहेत. कारण आपण बऱ्याच वेळा म्हणतो की ह्या मिरच्या तिखट नसतात, पण मी सांगेन की मला बऱ्याच वेळा ह्या मिरच्या तिखट मिळाल्या आहेत. तर असं काही नाही आहे की ह्या तिखट नसतात, काही काही मिरच्या ह्याच्यातल्या तिखट पण असतात. तर इथे बघा आपली अशी कुरकुरीत भजी तळून झालेली आहे छानपैकी. तर आपण आता प्लेटमध्ये घेऊया ह्यांना. आणि बघा माझ्या मुलांनी एवढी आवडीने खाल्लीत आणि एकदम कुरकुरीत क्रिस्पी बनलेली. तर माझ्या पद्धतीने अशी नक्की करा तुम्ही. आणि इथे अशी आपली ही मिरचीची भजी तयार झालेली आहे. तुम्ही माझ्या चॅनेलवर असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.